नमस्कार, कसे आहात सगळे? कशी गेली सगळ्यांची दिवाळी? आमची मस्त छान. चला म्हटलं दिवाळीत काय शॉपिंग केली त्याचा एखादा व्हिडिओ करावा म्हटलं. इकडे पाठीमागे दिसते का पिशवी? बघू शकता. खूप केली खरेदी, बघूया काय काय आहे. ही मला साडी घेतलेली आहे पाडव्याला. छान आहे, कलर वेगळाच आहे, असं फेंट पण असं वेगळीच बनारसी आहे, वेगळा छान. मला आवडलं, घेतली लगेच. बघा किती छान दिसतंय असं फेंटच पण छान आहे, मस्त. ही साडी घेतलेली आहे चला पाडव्याला दिवाळीच्या. आणि अजून एक घेतलेली आहे, ही एक व्हायरल साडी. <laughs> छान आहे हे, मस्त आहे, जाड आहे एकदम. काय म्हणतात लेस, लेस पण म्हणता येणार आहे, एकदम स्टोन आहे ते. आणि छान साडी असं, हे जरी सूत जरी हलकं असलं म्हणजे तरी पण साडी असं खाली बसते छान व्यवस्थित. ही घेतलेली आहे मस्तपैकी व्हायरल साडी. चला म्हटलं असं आपल्या कपाटामध्ये एक घेतलेली आहे छानपैकी मस्त. दोन साड्या घेतल्या दिवाळीला. अजून काय आहे म्हटलं, हे दोन ले लेगीज घेतलेले आहेत टॉपवर. एक टॉप पण घेतले, पाच सहा घेतले होते, त्याचा पण केलेला आहे व्हिडिओ. हे मस्त असे हे बघू शकता, हे किती पण स्ट्रेच होते आणि बसतंय मस्तपैकी आपल्या जाड बायकांना पण. मी जाडच आहे त्यामुळे घेतले, म्हटलं चला स्ट्रेचेबल आहेत, काय म्हणतात तसं स्ट्रेचेबल आहेत, खूप स्ट्रेच होते ते. दोन लेगीज पण घेतलेल्या आहे, आपल्या पण टॉपवर मॅचिंग होते. ही एक आहे आणि एक राखाडी कलर एक आहे, म्हणजे ब्लॅक ते सगळं होतं ना एका ह्याच्यातच. आणि मस्तपैकी बघू शकताय ब्लाऊज एक घेतलाय ऑनलाईन, हा ऑनलाईन घेतलाय.
सगळ्या म्हणजे साड्यावर मॅचिंग होईल असं. आणि हे पण स्ट्रेचेबल आहे, खूप छान दिसतंय, मस्त आहे. यात वेगवेगळे नक्षी पण आहे, त्यामुळं कुठल्या पण साडीवर छान दिसणार, म्हणजे रंगीत दुसऱ्या आपल्याला कुठल्या घालायच्या म्हटलं तर बघू शकता. असं आहे तो मस्त फुग्याचं हे व्यवस्थित, आणि शिवून पण भेटणार असं छान भेटलंय. म्हणजे हे ट्रे पण स्ट्रेचेबल आहे, बसता व्यवस्थित. आपण घा व्यवस्थित बसतो म्हणजे पण बघू शकता बाह्या किती छान आहे, छान भेटतं. स्ट्रेचेबल ब्लाऊज म्हणून सर्च करून घ्यायचे, मस्त ब्लाऊज घेतलेला आहे. आणि आता हे पण आहे, ही मी घातली होती दिवाळीत साडी, ही पण आहे एक साडी. ही पिको फॉल करून ते सगळं ठेवलेलं आहे, बघू शकता. मस्त ही एक साडी छान आहे पण साडी. एक तर आपली जरीची आवडत नाहीत मला सहसा जरीच्या घालायला, पण घेते सणांना घेते, प्रत्येक सणाला खूप झालेत माझ्याकडे. ही एक साडी घेतली. आणि आता महत्वाचं फोन, फोन एक घेतलाय, हे Moto G eighty six power, Moto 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 आहे. हॅलो मोटो <laughs> छान म्हणते फोन आल्यावर. हे आहे कसं आहे, मस्त ना, कलर छान आहे, बघू शकताय. आणि हे पण आहे, त्याच्यात मी दिसते, किती छान दिसते. हा घेतलेला आहे. असं खूपच वेगवेगळे त्याचे फीचर्स आहेत, छान दिसतात. आता काय दाखवू, माझाच व्हिडिओ आहे. हा घेतलेला आहे. आता किती किती वर्ष झालं लॉन्च होऊन? तीन चार महिन्यापूर्वी लॉन्च होऊन झालेला आहे आणि छान सगळं बघून घेतलेलं आहे माझ्या मुलांनी. मस्त. त्याला पडलं तरी काय होऊ शकत नाही, पाण्यात पण चालतंय. आणि माझ्याकडून बरेच फोन ना पडून ते बाद झालेत, दोन तीन तरी बाद झालेत. आता जर ना तो पण ह्याच्या अगोदरचा पण ना पडूनच गच्चीवरून पडलेला खाली <laughs> सगळं तुटलेलं. मग ते हा घेतला आता नवीन आणि हा खूप मस्त आहे, छान आहे सगळं एकदम. ते आहे काय काय आहे, छान आहे सगळं म्हणजे हे. आणि काय महत्वाचं काय, त्याची पकड व्यवस्थित बसू शकते अशा हातात आपल्या, पडू शकत नाही. दुसरे मोठे होते ना खूप, ते हातातनच माझ्या पडायचे. म्हणजे आपली बरं आहे मस्त आणि छान आहे, मला आवडला. हा फोन घेतलेला आहे. मस्तपैकी दिवाळीची शॉपिंग पाडव्याला दिलेला आहे म्हणजे भेट मिस्टरांनी. असा एक फोन घेतलेला आहे. मोटो ना, Moto G eighty six power. Hello Moto, छान आहे, तुम्ही पण घ्या. मस्त हा फोन घेतलेला आहे. अशी दिवाळीची खरेदी झालेली आहे छानपैकी. तुम्ही काय काय घेतलं? <laughs> कसा आहे फोन, छान ना? आणि कलर बघा ना, वेगळा युनिक कलर आहे मस्तपैकी असा मेहंदी कलर, मला आवडतो मेहंदी कलर. चलो चला म्हटलं शॉपिंग दाखवूया दिवाळीची. दिवाळी होऊन झाला आठ दिवस <laughs> आता शॉपिंग. चलो इसी बात पे धन्यवाद.